नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहोत की आपला फॉर्म ड्रॉप कॉपीमध्ये आहे की certified आहे हे कसे चेक करावे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपला फॉर्म हा ड्रॉप कॉपीमध्ये आहे की certified आहे हे आपल्याला लगेच समजून जाईल. सबस्क्राईब करा शिक्षक भरती मित्र चॅनलला आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला शिक्षक भरतीविषयी लेटेस्ट अपडेट हे मिळत असतील. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर एकूण 1,21,000 विद्यार्थ्यांचे फॉर्म आले. त्यामधून 13,000हून अधिक विद्यार्थ्यांचे फॉर्म ड्रॉप कॉपीमध्ये गेले. अशा विद्यार्थ्यांना लॉग इन देऊन 8 जानेवारी ते 11 जानेवारी दरम्यान आपला फॉर्म certified करता येणार आहे. परंतु अनेक विद्यार्थ्यांना संभ्रम आहे की आपला फॉर्म ड्रॉप कॉपीमध्ये आहे की certified आहे हे कसे ओळखायचे. मित्रांनो, यासाठी सर्वात पहिले आपल्याला पवित्र पोर्टलच्या वेबसाईटला जायचे. गेल्यानंतर ॲप्लिकंटवर सिलेक्ट करायचं. ॲप्लिकंट सिलेक्ट केल्यानंतर आपण आपला टेट ID टाकून पासवर्डवर क्लिक करा. पासवर्डवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथे लगेच मेसेज दिसेल. आपण जर फॉर्म certified असेल तर तेथे आपला फॉर्म certified आहे व आपण लॉग इनसाठी पात्र नाही असा SMS येईल व जर आपला फॉर्म ड्रॉप कॉपीमध्ये असेल तर आपण 5/10/2018 पूर्वी फॉर्म certified न केल्यामुळे आपल्याला लॉग इन मिळणार नाही असा मेसेज येईल व आपण 8 जानेवारीपासून लॉग इन करून आपल्या फॉर्ममध्ये certified करून घेऊ शकता. मित्रांनो, SEBC वर्गातील ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म अजून देखील अपडेट झाले नाही अशा विद्यार्थ्यांना 4 जानेवारी ते 6 जानेवारी दरम्यान लॉग इन देण्यात येत आहे. या लॉग इनमधून एक रोल नंबरपासून ते शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत सर्व उमेदवार लॉग इन करून आपला कास्टमध्ये चेंज करू शकता. मित्रांनो, ही शेवटची संधी असणार आहे. जर अजून देखील कोणी SEBCमध्ये करायचं बाकी असेल तर या शेवटच्या संधीमध्ये चेंज करू शकता. यापुढे कुठल्याही प्रकारे मुदतवाढ देण्यात येणार नाही अशी सूचना देखील पोर्टलवर देण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच अजून देखील तुम्हाला काही शंका असेल ते देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आत्ताच लाईक करा व अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून शिक्षक भरती व इतर महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.